हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? तर मी स्वराली कुलकर्णी वेद ऋचा ह्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज होता ऋचाच्या स्कूलमध्ये छोटासा फंक्शन होता. गणपती उत्सव चालू आहे, त्यानिमित्त महिलांसाठी घेतला होता. तर पालकांना सगळ्यांनी बोलवलं होतं, तर आम्ही सगळ्या आलो होतो आणि माझी प्रियसखी तर असणारच ऑफकोर्स. तर रांगोळीच्या स्पर्धा चालू होत्या, तुम्ही बघताय, आणि मेहंदीचीही स्पर्धा चालू होती. मग काय, आपण काढायच्या ऐवजी स्वतःच्या हातावर काढून घ्यायची, का तर आता गौरी आलेली आहे. आणि मस्त अशी भाभींनी खूप सुंदर अशी आमच्या दोघींच्या हातावरती मेहंदी काढायला चालू केलेली आहे, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. आणि मग काय, ऋचाचं खेळणं चालू, खायला चालू आणि सगळ्या बायकांचं एन्जॉयमेंट चालू. असं किती दिवस भेटतात म्हणा माझ्या बायकांना.
नाही तुम्हाला नाही दिसत.
पण असं मस्त आयती मेहंदी काढून घ्यायला कुणाला आवडत नाही. आणि ही माझी मेहंदी बघा कशी सुंदर काढलेली आहे. आणि मग काय, छान अशा मेहंदीच्या स्पर्धा आणि रांगोळी, ओ हो, एकच नंबर रांगोळी काढली होती ताईंनी. आणि त्यांनी त्यांच्यावरती नावही लिहिलं होतं. असं गिफ्ट वगैरे काही नव्हतं, फक्त बायकांसाठी एन्जॉयमेंट होती. आणि बायकांनी तीही खूप छान अशी एन्जॉय केली. आमच्या माझ्या प्रियासखीची मेहंदी, ओ my God. आणि तसाही पहिला नंबर त्यांचाच आलेला आहे मेहंदीमध्ये. त्यांचाच म्हणजे त्यांच्या हातावरची ज्या ताईंनी मेहंदी काढली त्या ताईचा पहिला नंबर आलेला आहे. मग काय, एवढं झाल्यानंतर मग काय खेळ नाही का घेणार, मग काय संगीत खुर्ची झाली चालू. मग काय गाण्यावर गाणी आणि संगीत खुर्चीची धमाल, एकच नंबर मज्जा आली सगळ्या बायकांना. आणि त्याबरोबर आमची मुलं, म्हणजे पालक म्हणलं तर मुलं आली, त्यामुळे मुलांनाही खूप एन्जॉय केला. नंतर त्यांना आणि सुंदर असे गणपतीची प्रतिमा, ओ my God, किती छान केलं त्यांनी स्कूलमध्ये फंक्शन सगळा. डेली पूजा, मुलांनाही छान शिकवलं जातं त्या शाळेमध्ये. घरापासून थोड्या अंतरावर आहे, पण छान शाळा आहे. मुलांनाही चांगलं ट्रीट करतात, छान शिकवतात आणि मुलांचाही छान बाकीचाही एन्जॉयमेंट आहे तिथं. त्यांनी फुल एन्जॉय केलं, एकदम भारी, त्यांनाही छान वाटलं.
आणि माझे शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ असो, फुल व्हिडिओ असो, कसे वाटतात हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमचं लाईक खूप महत्त्वाचं आहे. आणि नवीन असाल चॅनलवरती तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.